जायकवाडी धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या किती सुरू आहे आणि जायकवाडीच्या धरणातून पाण्याचा विसर्ग किती क्युसेसने सुरू आहे ह्या विषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसची जायकवाडी धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. ताज्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण हे त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी धरण क्षेत्रातील संबंधित अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. ह्याचबरोबर काल जर पाहिलं तर जायकवाडीच्या धरणामध्ये एकोणतीस हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक होती, परंतु आज ती आवक एकोणीस हजार चारशे एक्कावन्न क्युसेस इतकी झालेली आहे. कारण जायकवाडी धरण परिसर असल नगर, नाशिक ह्या ठिकाणी दोन दिवसापूर्वी पडत असलेला जोरदार पावसाने थोडी उघडीप दिल्यामुळे आता येणारी पाण्याची आवक देखील जायकवाडीच्या धरणामध्ये कमी झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत असून एकोणीस हजार चारशे एक्कावन्न क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये सध्या पाण्याची आवक सुरू आहे. तर जायकवाडीच्या धरणातून डाव्या कालव्यात सोडण्यात येणारं पाणी बंद करण्यात आलेलं आहे आणि उजव्या कालव्यामार्फत सोडण्यात आलेलं पाणी सध्या चालू असून एक हजार शंभर क्युसेस इतक्या वेगाने हे पाण्याचा विसर्ग जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यात सुरू आहे. जायकवाडी धरणाची ही ताजी आकडेवारी असून जायकवाडीचं धरण हे त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के इतके इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. जायकवाडी धरणाविषयीचीच अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.